Hi, hello, welcome to Kalyani Chronicles. तर आज आहे आपल्या बाप्पाचा पहिला दिवस आणि आता बाप्पाची स्थापना होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होईल. त्यासाठी मग गुरुजी आता थोड्या वेळातच येतात आहे आणि मग ते पूजेसाठी जे ज्या सगळ्या गोष्टी लागतात त्या सर्व आम्ही आत्ताच सर्व रेडी करून ठेवलं आहे. म्हणजे लास्ट मुमेंटला काही प्रॉब्लेम नको व्हायला की हे कुठे ते कुठे, म्हणून आम्ही सर्व तयारी करून ठेवली आहे. आणि मग आता थोड्याच वेळात पूजा आहे म्हणून मग आम्ही पण आता रेडी व्हायला घेतो.
ओम नमो बलिराजा रामचंद्र महाबला नमो चल माचल माचल. तिथे माझी पण छान गेली.
तुमच्या ब्लॉगमध्ये.
मग ते बोलतो.
बस, मांडी नको बस.
ओम देवता भो नमो नमः. व्हायरल होऊन जात का नॅशनल लेवलला मग काम होईल. तुमच्याकडे यायला मला भारी पडेल. व्हायरल जास्ती करू नका, फक्त मला नको जास्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दीर्घश्वास घ्या. ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम महा ओम जनाम तपो सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव अधिब्राह्मण द्वितीय प्रार्थे श्री
कुठे का?
गोदावर्यः. ओम श्री प्रार्थनाम संवत्सरे रवि दक्षिणायने शरदृतमासुतमासे शुभदिने मम गृहे द्विदिन कर्मा अंतर्गत मंगल गणेश पार्थिव प्रतिष्ठाना धर्म देवी त्रिपादुर्पुकः पादशा भवत्नः ततो विक्रम विक्रामसाचनामस्न्याभि. ओम श्री मंगलमूर्ति नमः. पादुपादं स्नानं शुद्ध शुद्ध स्नानं स्नानं समर्पयामि. ओम दधिक्रामाकारिकं ओम श्री मंगलमूर्ति नमः. ओम श्री रतन पावना पावना स्वाहा. शांति ब्रह्म शांति सर्वं शांति शांति सामा शांति ओम ओम
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
तन्नो प्रचोदयात्.
मंगलमूर्ति नमः. निवेदयामि. ओम विश्वामित्र नमो नमः. स्वाहा, अपानाय स्वाहा, ज्ञानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. ओम श्री महानविदं निवेदयामि. हस्तो प्रक्षाल्य, मुख प्रक्षाल्य. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुंदर वक्र त्रिनयना दास राम भवं भवानी मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पप्पा.
आता कमी वेळेत आता भरपूर जायचं.
बोल, काय बोलायचंय?
आमच्याकडे गणपती आलाय.
अच्छा, मग तू काय केलं आज दिवसभर? आर्यन, तू झोपायशिवाय काय काम केलंय सांग मला.
खेळलोय.
चल, तू खेळला पण नाहीयेस. मी तुला काय काम दिलेलं की जे पण पाहुणे आपल्याकडे येणार त्यांना काय द्यायचं?
आईस्क्रीम द्यायचं.
मग अजून?
प्रसाद द्यायचं.
मग तू दिलं का त्यांना?
नाही.
का नाही दिलं? आणि आराम करायचा, झोप नुसता झोप. तर सकाळपासून आत्ता टाईम मिळाला तो आत्ता जस्ट मी मोबाईल हातात घेतला आणि गेस्ट तर चालूच आहेत आता. आणि आता दुपारी म्हणजे आता 4:30 झाले आहेत, तर आता अजून गेस्ट यायला सुरुवात होईल. तर मी जेवण करून घेतलं आहे आणि आता बाकीच्यांची जेवणं सुरू आहेत. आणि आता मग त्यानंतर मग आम्ही संध्याकाळच्या तयारीला लागू, म्हणजे आम्हाला रेडी वगैरे होणार, मग ते सगळं असणार आहे. तर आता आम्ही मस्त संध्याकाळसाठी रेडी झालो आहोत आणि सर्वांनीच असं महाराष्ट्रीयन लुक केला आहे. आणि ॲज युजल गणेशोत्सवाला सगळे मराठीच लुक करतात. आणि आता थोड्या वेळाने संध्याकाळची आरती असेल, मग आता अजून पण गेस्ट येतात आहे आणि आता संध्याकाळी अजून गेस्ट यायला सुरुवात होईल आणि मग डान्स करू, भजन वगैरे थोडं करू, तर तुम्ही बघत राहा.
आना मंडे को वापस पूजा में.
भाई कभी जाते नहीं क्या किधर? वो घूमते नहीं क्या भाई?
हाँ, मंडे को वापस पूजा में आना, सत्यनारायण की पूजा है.
मैं तुम्हारे मिस्टर हाँ? वो कभी इन्वॉल्व नहीं होके लगता है, अपना निकलते गाड़ी लेके रात को आते, सुबह निकल जाते. आमचा तुमचा कार्यक्रम होता ना काय ते याचा पारायणचा, तेव्हा आम्हाला काय हे जायचं नव्हतं.
गेले का खाली? गेली नाही का? काय का खाली नाही का गेली?
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. तर आता जस्ट आरती झाली आमची करून संध्याकाळची आणि आता भजन आहे आणि आता त्याची सगळी बाहेर सुरुवात चालू आहे भजनाची. तर खूप छान म्हणजे असं मंगलमय वातावरण झालेलं आहे, मस्त वाटतंय.
अरे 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 अरे, सगळं नाही.